स्वागत करायचं आहे. इंदापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार, आपल्या विनंतीला मान देऊन मामांनी आपल्या मंडळाच्या आरतीला उपस्थिती लावली, त्याबद्दल मामांचे मी आभार व्यक्त करते. इंदापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार तथा राज्यमंत्री दत्तात्रय मामा भरणे यांचं आगमन झालेलं आहे.
हॅलो. या ठिकाणी इंदापूर तालुक्याचे भाग्यविधाते माननीय आमदार, माजी राज्यमंत्री दत्तामामा भरणे यांच्या हस्ते आता श्रींची आरती होते. कृपया सर्वांनी आरतीसाठी उपस्थित राहावे. सुखकर्ता.
जय देव जय देव गावी लोकांगण वंदन चरण डोळ्याने पाहिले रूप तुझे, प्रेमे अनेक नामाचे पूजन भावे अनेक नामा, त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव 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 सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन देव बुद्ध्यात्मना वाच कृतभावा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणेति समर्पयामि. अच्युत केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव कर्पूरवल्लभ जानकी नायकम रामचंद्र भजे.
हरे राम हरे राम राम राम.
आज या ठिकाणी जय भवानी मित्र मंडळाच्या वतीने पुष्पहार देऊन या ठिकाणी दत्तमामा भरणे यांनी आरती केलेली आहे, त्याबद्दल मंडळ त्यांचे अत्यंत आभारी आहे. या ठिकाणी मामांचा सत्कार होतोय मंडळाच्या वतीने. मंडळाचा अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व कार्यकर्ते त्यांच्या हस्ते सत्काराचा स्वीकार करावा अशी विनंती करतो. श्रीयुत दत्तमामा भरणे यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आणि आल्याबद्दल आभार मानतो. आपल्या भागातील दत्तमामा भरणे यांच्या माध्यमातून खूप असा विकास निधी आपल्या आंबेगानगर परिसरामध्ये भरणे मामांच्या रंगारंग माध्यमातून मिळाला व सर्वांगीण विकास या भागाचा आपल्या डोळ्यासमोर आहे. तसेच इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा मामांनी आमच्या भागामध्ये चांगल्या पद्धतीचं सहकार्य करावं असे विनंती करतो व मामांना विनंती करतो की या ठिकाणी दोन शब्द मार्गदर्शन करावं अशी विनंती करतो.
उपस्थित सर्व आमच्या महिला बहिणी, बंधू, युवक मित्र, आज खरं तर एक आनंद आहे की जय भवानी मित्र मंडळाच्या वतीनं आज गणेशोत्सवाच्या निमित्तानं आरतीसाठी तुमच्या मंडळामध्ये आज येण्याचा योग मंडळाच्या सर्व प्रमुख अध्यक्ष या मंडळींनी आमंत्रित केलं आणि आज माझ्या हस्ते आरती घेतली, त्याबद्दल मंडळाच्या सर्वच कार्यकर्त्यांचं मी मनापासून आभार मानतो. आज खरं तर कार्यक्रम गणपतीच्या आरतीच्या निमित्तानं मी नेहमी पाहतो महिलांची गर्दी जास्त कुठं असते तर ती ह्या मंडळामध्ये जास्त गर्दी महिलांची असते. आणि निश्चित प्रकारे चांगले कार्यक्रम या मंडळाच्या वतीनं होत असतात, त्याचा निश्चित प्रकारे एक आनंद आपल्याला आहे. आणि शेवटी आणि रोज वृक्षारोपण रोज इथं चालू आहे, त्यामुळे निश्चित कुठेतरी पर्यावरणाला सुद्धा एक हातभार लावा पण आपलं मंडळ चांगलं या शहरामध्ये काम करतंय. आता अनिलराव राऊत यांनी सांगितल्याप्रमाणे एक आमदार म्हणून माझ्याकडून जेवढं काय सहकार्य करता येईल या मंडळाला तेवढं सहकार्य करण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी आमदार म्हणून केलेला आहे. आणि अजूनही भविष्यामध्ये आपल्याला अनेक गोष्टी करायच्या आहेत. या मंडळाच्या असतील, या इंदापूर शहराचा परिसर हा सुधारला गेला पाहिजे. रस्ते, लाईट, ड्रेनेज, अंडर MSCB light, अशा अनेक गोष्टी भविष्यामध्ये एक चांगल्या प्रकारची गार्डन वगैरे ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत. आणि मी एवढंच तुम्हाला सगळ्यांना सांगेन, तुम्ही भविष्यामध्ये जो काय प्रस्ताव आणसाल, ज्या काय तुमच्या मागण्या असतील त्या तुमच्या सगळ्या मागण्या पूर्ण केल्या जातील, हा शब्द आज आपल्या सगळ्यांना मी देतो. तुमचं आज कार्यक्रम निश्चित प्रकारे पुन्हा एकदा या गणपतीच्या निमित्तानं, आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मामा. यानंतर मामांनी एक आमच्या कार्यक्रमाचं एक गाणं बघून जावं अशी त्यांना विनंती करतो.
आजच्या कार्यक्रमाची शोभा.